लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. गेल्या फेब्रुवारी महिन्यातील हप्ता अजूनही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. पण आता टेन्शन घेण्याची गरज नाही. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील लाडक्या बहिणीचा हप्ता कधी भेटणार याबाबत स्पष्ट झालंय. बऱ्याचशा महिला फेब्रुवारी महिन्यातील हप्त्याची वाट पाहत होते. पण फेब्रुवारी महिना संपला तरी देखील लाडक्या बहिणीचा हप्ता अजून काही जमा झालेला नाही. पण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहीण योजनेचा मिळणाऱ्या हप्त्याबद्दल तारीख सांगून टाकली. पण यामध्ये बऱ्याचशा महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. काही महिलांना तर अपात्र घोषित करण्यात आलंय. काही महिलांच्या घरामध्ये चारचाकी गाडी, अशा महिलांना पैसे मिळतील की नाही याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टच सांगितलं. कोणत्या महिलांना पैसे मिळणार, फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे, नेमका आदिती तटकरे याबद्दल काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष महोदय असतील, सभापती महोदय असतील, यांच्या सूचनेनुसार, परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत. हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
हप्त्यामध्ये केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या खात्यामध्ये पोहोचेल.